नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, काव्या कपाटमध्ये तिचे कपडे व्यवस्थित ठेवत असते. इतक्यात तिला एक जॅकेट दिसतं. ते हातामध्ये घेते आणि विचार करते, हे जॅकेट पार्थकडे कसं आलं याचा विचार ती करत असते. तिला आठवते की हे जॅकेट तिने जीवाला गिफ्ट केलं होतं. ते दोघं जेव्हा कॅफेमध्ये भेटले होते तेव्हा जीवाला हे जॅकेट तिने गिफ्ट केलेलं. ते जॅकेट त्या जीवाला खरंच म्हणजे खरंच खूपच आवडलेलं होतं. हे जॅकेट जीवाचं इथे कसं आलं हा विचार करत असते हातात घेऊन. इतक्यात पार्थ तिथे येतो आणि विचारतो, काय हो काव्या, तुम्ही खरंच ना खूप ग्रेट आहात, कारण हेच जॅकेट मी शोधत होतो, तुम्ही ते शोधून सुद्धा दिलंत. अहो पुरुषांचं ना वेगळंच असतं, त्यांना नजरेसमोरची गोष्टसुद्धा दिसत नाही, पण स्त्रियांना नजरेसमोर नसणारी गोष्टीसुद्धा दिसतात. अहो कुठे होतं हे जॅकेट? माझं पिवळं जॅकेट ना, ते सापडतच नव्हतं. अगदी बरेच दिवस मी शोधत होतो परंतु सापडलं नाही. सांगा ना कुठे सापडलं तुम्हाला हे जॅकेट? तेव्हा काव्या विचारते, काय हे जॅकेट तुमचं आहे? पार्थ म्हणतो, हो माझंच आहे. असं म्हटल्याबरोबर त्याच्या लक्षात येतं. तो म्हणतो, नाही एक मिनिट. आता काव्याला आठवतं की कशा प्रकारे जेव्हा मी नंदिनीला भेटायला चाललो होतो आणि आम्हाला मंदिरामध्ये जायचं होतं तेव्हा नेमकंच हे जॅकेट मी जीवाकडून घेतलं होतं. मग आता हे सगळं आठवल्यानंतर पार्थ सांगू लागतो की हे जॅकेट जीवाचं आहे, आता माझं झालं आहे, कारण मंदिरामध्ये जाताना मी त्याच्याकडून हे जॅकेट मागून घेतलं होतं आणि त्यानंतर ते जॅकेट मी पुन्हा त्याला परत रिटर्न केलंच नाही. द्या बरं टाळी, असं पार्थ गमतीनेच तिला म्हणतो. तेव्हा काव्याला राग येतो आणि ती पाहतच राहते. काव्या रागातच रागातच त्याला म्हणते की नाही, असं काही नाही, कारण जी गोष्ट आपली नाही आहे ना ती दुसऱ्याची आहे, त्या गोष्टीवरती आपण कधीही हक्क दाखवायचा नसतो आणि हक्कसुद्धा गाजवायचा नसतो, असं ती ठामपणे पार्थला सांगते. काव्याला अचानक एवढं झालं तरी काय, एवढं चिडायला काय झालं हा प्रश्न पडतो. तो विचारतो, म्हणजे मला नाही समजलं. काव्या काहीच बोलत नाही. तेव्हा पार्थ गमतीनेच पुन्हा विचारतो, काय तुम्हीसुद्धा तुमच्या नंदिनी ताईचं काही ना काहीतरी ढापलंच असेल ना, अगदी स्कार्फ स्टोल वगैरे काही. काव्या त्याच्याकडेच पाहत राहते. त्यानंतर पार्थ पुन्हा म्हणतो, मला आत्ता टोटल लागली आहे. तेव्हा काव्या खूप घाबरते आणि आश्चर्याने पार्थकडे पाहत राहते. तो पुन्हा पुन्हा म्हणतो की आत्ता टोटल मला लागली आहे आणि साईडला जातो. काव्या देखील लगबगीने त्याच्या मागे मागे जाते आणि त्याला विचारते, काय हो कसली टोटल लागली? तेव्हा तो म्हणतो की मला जो संशय होता ना तो अगदी खरा ठरला. त्यानंतर पार्थ म्हणतो, मधली भावंडं काही दिवसांपूर्वी असेच असतात बघा. नंदिनीबरोबर माझी चर्चा दिलं झाली होती ना काही दिवसांपूर्वी, तेव्हा नंदिनीला मी हेच सांगत होतो की ही जी काही मधली भावंडं असतात ना त्यांना असं वाटतं की सगळा अन्याय हा त्यांच्यावरतीच होतो.
आणि आपल्याला जी वागणूक मिळते आहे ती सगळ्यांना मिळत असते. अहो तुमच्या घरामध्ये तुम्ही लहान आहात, ठीक आहे, आमच्या घरात जीवा लहान आहे. तुम्हाला जीवाचं जॅकेट ढापले हे कळल्यानंतर तुम्हाला लगेच राग आला. त्यावरूनच मला टोटल लागली, कारण जगातल्या कोणत्याही दोन नंबरच्या भावंडांवरती अन्याय झाला तुम्हाला असं वाटतं की तुमच्यावरही अन्याय झाला आहे, तुम्ही त्याला लगेचच रिलेट करता. मला एक सांगा, तुमच्या नंदिनी ताईने तुमच्याकडून काही ढापले का? तेव्हा काव्या धक्क्यानेच पार्थकडे पाहते. तेव्हा स्पष्टपणे पार्थला सांगते की हो, माझी सगळ्यात प्रिय आणि सगळ्यात जवळची गोष्ट आज तिच्याकडे आहे. तेव्हा पार्थला खूप धक्का बसतो की काव्या अशी काय बोलत आहे. आता तो विचारतो कोणती गोष्ट? काव्या यावरती काहीच उत्तर देत नाही आणि ते जॅकेट पुन्हा पार्थकडे देऊ लागते. तेव्हा तो म्हणतो राहू द्या राहू द्या तुमच्याकडेच. बालिके, आम्ही मोठी भावंड किती दानशूरवीर आहोत, दानशूर आहोत हे सिद्ध करण्याची ही संधी आम्हाला गमावायची नाही आहे. आता हे जॅकेट ना तुम्ही तुमच्या जवळच असू द्यात, कारण पिवळा रंगसुद्धा तुमच्यावरती छानच दिसेल. तो अगदी लाडानेच प्रेमाने तिला म्हणालेला असतो. काव्या मात्र डोळे मोठमोठे करून त्याच्याकडे पाहू लागते आणि त्यानंतर ते जॅकेट ठेवण्यासाठी कपाट कपाटात जाते, तर डोक्याला हात लावते आणि हसतच काव्याजवळ पुन्हा जात तो म्हणतो, हो थांबा थांबा, मला जरा तुम्हाला जे सांगायचं होतं ते राहूनच गेलो. आईच्या रूममध्ये जरा येत आहेत का तुम्ही? काव्या म्हणते अगोदरच म्हणते नाही, मला नाही यायचं आईच्या रूममध्ये, आता प्लीज जरा मला एकटीला सोडाल का? पार्थ म्हणतो मी मागितलेली प्रत्येक गोष्ट तुम्ही मला दिलीत, तुम्ही घ्या तुमची स्पेस, मी नाही तुम्हाला डिस्टर्ब करणार असं म्हणून तो हसतो आणि पुन्हा गमतीनेच तिला म्हणतो की नाही नाही, फक्त थोड्याच वेळ हां, मी डिस्टर्ब नाही करणार. इतक्यात रम्या तिथे आलेली असते आणि रम्या म्हणते की मी पण करणार आहे हा डिस्टर्ब, पार्थ मी काय आणलं आहे असं ती म्हणू लागते. त्यानंतर काहीतरी दाखवत असते. ती म्हणत असते की नाशिकला मी जे मीटिंगला गेले होते ना तिथून संत्री संत्र्याची बर्फी मी आणलेली आहे असं ती म्हणत असते. पार्थ म्हणतो काय गं? त्यानंतर ती म्हणत असते की अरे ऑरेंज बर्फी मी आणलेली आहे. पार्थ मात्र मोबाईलमध्ये पाहत राहतो. त्याला आईचा फोन आलेला असतो आणि तो कॉल रिसीव्ह करत विचारतो काय गाई काय झालं? मी आणि मिथून काकांना घेऊन आलोच, थांब हा असं म्हणतो आणि तो तिथून निघून गेलेला असतो. आता पार्थ गेल्यामुळे रम्याला चान्सच मिळालेला असतो. रम्या आता काव्याला नको नको ते भरून देण्याचा प्रयत्न करत असते आणि तिला खूप आनंद झालेला असतो. तर पाहूया नेक्स्ट पार्टमध्ये.